नमस्कार मंडळी, चला करूया आपण फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठापासून चकली. बेंदूर पण कर्नाटकी जवळ येत आहे आणि एकदा करून बघा नक्की ही रेसिपी, खूप चांगलं चवीला लागते, मऊ पण होते, खुसखुशीत पण होते. मऊ करायच्या म्हणून मी केल्या होत्या, पण ह्या खुसखुशीतच झाल्या बघा चकल्या. 2 वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेणार आहे. चांगलं चाळून वगैरे घ्या बघा. आता ओवा घाला यामध्ये चांगला चोळून, भरपूर ओवा घाला. ओव्यानं स्वाद पण चांगला लागतंय आणि पचण्यास पण हलकं असतंय. आणि 2 चमचे मी ते इथं तेल घालणार आहे गरम केलेलं. आणि अर्धा चमचा मी तिखट पावडर घालणार आहे, लाल तिखट पावडर, कारण की आमच्या मिरचीला चांगलाच कलर आहे. मीठ घाला चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्या. आधी गार झाल्यानंतरच हात घाला, तोपर्यंत चमच्यानंच हलवा. सगळीकडे मिक्स झालं पाहिजे बघा चटणी मीठ आपण जे घातलंय ते. फक्त आणि फक्त गव्हाचंच आहे बघा. तीळ घाला भरपूर सारं, तर मूड प्रॉब्लेम. आणि छोटं कापड घ्या पांढरं, आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि उकडून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ. असं तुम्ही गटळं बांधून चाळणीमध्ये उकडाय ठेवणार आहे बघा. चांगलं पॅक घाला गटळं आणि आता ह्या चाळणीत मी उकडाय ठेवणार आहे बघा. 10 ते 15 मिनिटच उकडून घ्या. आता हे पीठ आपलं उकडून झालेलं आहे बघा. उकडले की घट्ट येते बघा ते. हातानं पण फोडू शकताय आणि कशानंतर खलबत्त्यानं पण फोडू शकताय बघा. हे एवढं पण काही घट्ट होत नाही खलबत्त्यानं फोडायसारखं बघा. पूर्ण पुसून घ्या कापडाचं आणि चांगलं व्यवस्थित हातानं सगळ्या गाठी त्या फोडून घ्या. सगळं व्यवस्थित गुळगुळीत करा असं दोन्ही हाताने बघा. आणि पाणी घालून चांगलं मळून घ्या बघा. थोडं थोडंच पाणी घालून मळून घ्या, कारण फक्त गव्हाचं असल्यामुळे घट्टपणा जास्त येतोय. घट्टपणा जास्त आला की छान चकली होते बघा. ताकद लावून मळचीला तेवढं छान येईल बघा.
जवळजवळ मी वाटीभरच पाण्यात मळलं आहे बघा. 2 वाटी पीठ वाटीभर पाण्यातच मळले आहे बघा. आता चकलीच्या साच्यात घ्या घालून आणि चकली तयार करून घ्या. बघा, मोठीच करणार आहे मी इथं, बारकं सारखं काय करत बसणार नाहीये. मोठ्या मोठ्या चकल्या करणार, कारण पूर्वी असे मोठ्या मोठ्या चकल्या छान वाटत होत्या. एक चकली खाली की पोट भरलंच. बेंदूर जवळ आलाय, नक्की रेसिपी ट्राय करून बघा मंडळी. फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाच्या, तांदूळ नाही, डाळ नाही, कुठलं मिक्स. बघा, आता चांगलं तेल तापण ठेवा आणि तळून घ्या, जशा आपण रेग्युलर तळतोय तशा. दोन्ही बाजूला आलटून पलटून तळा. चकली तळायला थोडा उशीर लागतोय. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जाऊ मंडळी.